नमस्कार. लहान मुलांना शिकवायचं म्हणजे संख्या, भाषा, खेळ हे आपल्याला सुचतं, पण लहान मुलांना मापन देखील शिकवायला हवं हे आपल्या सहज लक्षात येत नाही. लहान मुलांना मापन शिकवावं का? शिकवायचं तर कसं शिकवायचं? मापन म्हणजे नक्की काय? याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. इथे एक प्रश्न दिलेला आहे. यातील रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत. माझ्याकडे पाच मणी आहेत, ते मी आणि त्यानंतर एक रिकामी जागा दिलेली. माझ्या अंगणाची लांबी मी काठीने आणि त्यानंतर सुद्धा एक रिकामी जागा दिलेली. आता या दोन रिकाम्या जागांमध्ये आपल्याला मापले आणि मोजले हे शब्द भरायचे. विचार करा बरं, कुठे काय येईल? जरा विचार केला की तुम्हाला लक्षात येईल की पहिल्या रिकाम्या जागेत मोजले येईल आणि दुसऱ्या रिकाम्या जागेत मापले येईल. म्हणजे माझ्याकडे पाच मणी आहेत, ते मी मोजले. माझ्या अंगणाची लांबी मी काठीने मापली. आपण वस्तू जसं मणी, दगड अशा गोष्टी मोजतो, तर लांबी, क्षेत्र, धारकता अशा सलग राशी मापतो. आपण मापन कशासाठी वापरतो? समजा फळा आणि खिडकी यांच्यापैकी कोणाची उंची जास्त आहे हे आपल्याला ठरवायचं असेल तर आपण काय करतो? आपण दोन्हींची उंची मापतो आणि त्यांची तुलना करतो. म्हणजे यासाठी आपण मापन वापरतो. आता आपण कसं मापतो? आपण एखादं एकक निवडतो. उदाहरण म्हणून आपण पेन्सिल किंवा काठी वापरू शकतो. अशा एककाचा परत परत वापर करून आपण मापतो. म्हणजे फळ्याची उंची मोजायला आपल्याला काही वेळा पेन्सिल एकापुढे एक ठेवून मोजायला लागतं आणि आपण सांगतो की फळ्याची उंची आठ आणि अर्धी पेन्सिल आहे, तर खिडकीची उंची अकरा पेन्सिल आहे, म्हणजे खिडकीची उंची जास्त आहे. मुलांबरोबर मापनाची सुरुवात कशी करायची ते पाहूया. दोन मुलांना एकमेकांपासून काही अंतरावर उभं करावं. मुलांना विचारावं, या दोघांमध्ये किती अंतर आहे? हे आपण कसं मापणार? यावेळी मुलं वेगवेगळी उत्तर देतील. आपण मुलांना सांगावं की चला आपण हे दोघं किती अंतरावर उभे आहेत हे पावलांनी मापून पाहूया. पहिले आपण मापून दाखवावं व नंतर मुलांना करून पाहण्याची संधी द्यावी. मग मुलांना विचारावं, ही दोघं किती अंतरावर उभी आहेत? मुलं म्हणतील सहा. सहा काय? मुलं सांगतील पावलं. तेव्हा आपण त्यांना सांगावं, मग म्हणायचं सहा पावलं. सांगा बघू परत.
माप सांगताना मापाबरोबरच एकक सुद्धा सांगावं लागतं, हे मुलांच्या लक्षात आणून द्यावं लागतं. मुलांनी जर पावलाच्या व्यतिरिक्त दुसरी एककं सांगितली असतील तर ती एककं घेऊन देखील हे अंतर मापावं. दुसरी एककं काय असू शकतात? काठी, पट्टी, वीत, इतर काही. आता दुसरं एक उदाहरण पाहू. यात आपण या चमच्याची किंवा त्याला पळी, डाव असं काही म्हणत असणार, त्याची लांबी मापणार आहोत. पुन्हा पहिले मुलांना विचारावं की कशाने मापूया ही लांबी? मुलांनी योग्य एकक सांगितलं तर त्यातील एक एकक वापरून मुलांना मापून दाखवावं किंवा मुलांनाच मापण्याची संधी द्यावी. इथं ही लांबी आईस्क्रीमच्या काड्यांनी मापून दाखवली. आपण मापून दाखवलं किंवा मुलांनी मापून दाखवलं की मुलांना विचारावं या पळीची लांबी किती आहे? आता कदाचित मुलं एककासह लांबी सांगतील. मुलांनी फक्त पाच असं सांगितलं तर त्यांना पुन्हा एकक सांगण्याची आठवण करून द्या. अशा वेगवेगळ्या वस्तू वापरून मुलांना मापनाचे अनुभव द्या. तुमच्या लक्षात आलं असेलच की मापण्यासाठी एकक खूप महत्त्वाचं असतं. हे एकक व्यवस्थित निवडता यायला हवं. इथं दोन गट दिले आहेत. अ गटातील गोष्टींची लांबी मोजण्यासाठी ब गटातून एकक निवडायचंय. आता तुम्ही मनात एकेका गोष्टीसाठी एक एक एकक निवडा. तुम्ही एकक कसं निवडलं याचा विचार करून बघा. आपल्याला जी राशी मोजायची आहे तिची आपण मनातल्या मनात विभागणी करतो, म्हणजेच आपण तिचे तुकडे करतो आणि त्या तुकड्यांच्या आधारे एकक निवडतो. वर्ग खोलीची लांबी मोजायला आपण आईस्क्रीमची काडी किंवा टाचणी हे एकक निवडणार नाही. वर्ग खोलीचे मनात तुकडे करताना आपण पोलिसांच्या काठीच्या आकाराचे तुकडे करू, म्हणून ते एकक इथं योग्य आहे. सुरुवातीला मुलांना अशाच एककांच्या मदतीने मापायला शिकवायचं आहे. यासाठी सुरुवातीला तुम्ही काही गोष्टी असे वेगवेगळे एकक वापरून मापून दाखवा. इथं तीन मुलांनी पळीची लांबी मापल्यावर आलेलं माप दाखवले. तीनही मुलांनी एकक म्हणून आईस्क्रीमच्या काड्या वापरल्या आहेत, तरीही प्रत्येक मुलाचं माप वेगळं आलंय. असं का झालं असेल? प्रत्येक मुलानं कसं मापलंय ते पाहूया आणि कोणाचं माप बरोबर आहे ते शोधूया. चित्रात आपल्याला दिसतंय नितीननं मापताना आईस्क्रीमच्या काड्या प्रत्येक वेळी सरळ पकडलेल्या नाही, काही काड्या दुसऱ्या काडीवर गेल्या आहेत. नितीनचं माप त्यामुळे बरोबर आलेलं नाही. सुरुवातीला मुलं अशी चूक करतात.
सुलभानं मापताना काड्या लागून ठेवलेल्या नाही, त्यामुळे काड्यांमध्ये अंतर राहिलंय. सुलभाचं माप देखील योग्य नाही. अशी चूक देखील मुलं अनेकदा करतात. निलिमानं मात्र काड्या सरळ रेषेत आणि एकमेकांना लागून ठेवल्या आहेत. तिचं माप योग्य आहे. लांबी मापताना एककांची पुनरावृत्ती योग्य प्रकारे व्हायला हवी. मुलं आधी दाखवल्याप्रमाणे चुका करत असतील तर आपण त्यांना मदत करणं गरजेचं आहे. आता या टेबलाची लांबी आपण पेन्सिलने मापूया. एक, दोन, तीन, चार. आपण असं म्हणू शकतो की टेबलाची लांबी चार पेन्सिलींपेक्षा थोडी कमी आहे. या स्तरावर थोडं कमी, थोडं जास्त असे शब्द वापरून माप सांगितलं तरी चालतं. हे लक्षात घेऊया की मापन करताना आपण मापत असलेली राशी कायम पूर्ण एककातच येईल असं नाही. त्यामुळे मुलांना थोडं कमी, थोडं जास्त असे शब्द वापरून माप सांगता यायला हवं. मुलांना मापन शिकवताना काय लक्षात ठेवावं हे आपण पाहूया. एक मुलगी आपल्या पावलांचा वापर करून सतरंजीची लांबी मापत होती. आठ पावलं मोजल्यावर ताईनं तिला थांबवलं आणि मुलांना विचारलं, ही जेव्हा आठ म्हणाली तेव्हा ती काय मोजत आहे? सुनीताचं म्हणणं आहे की ती आठव्या पावलाने मोजलेली जागा मोजते. तर प्रशांतचं म्हणणं आहे की सतरंजीच्या टोकापासून, म्हणजे जिथून तिनं सुरुवात केली तिथून, जिथून तिने सुरुवात केली तिथून ते आठव्या पावलाच्या अंगठ्यापर्यंत मोजलेली जागा. कोणाचं म्हणणं तुम्हाला योग्य वाटतंय? तुमच्या लक्षात आलंच असेल की प्रशांतचं म्हणणं योग्य आहे. आपण मापत असताना एकका इतके तुकडे करून जरी मापत असलो तरी ती एक सलग राशी आहे आणि ती राशी मापताना एककांची बेरीज केली जाते. याची जाणीव मुलांना व्हायला हवी. आपण मापन म्हणजे काय ते पाहिलं. मापन म्हणजे एकक आणि मापण्याची राशी यांची तुलना करणं. म्हणजे मापण्याची राशी असेल टेबलाची लांबी आणि एकक असेल पेन, तर टेबलाच्या लांबीमध्ये किती पेन बसतील अशी तुलना करणं. किंवा मापण्याची राशी असेल बॉटलची धारकता आणि एकक असेल कप, तर एका बॉटलमध्ये किती कप पाणी मावेल अशी तुलना करणं. मापन शिकताना मुलांना काही संकल्पना समजणं आवश्यक आहे. एक म्हणजे दोन राशींची तुलना करण्यासाठी मापनाची गरज असते. दुसरं, मापन करण्यासाठी एककाची गरज असते. तिसरं, मापन करताना योग्य एकक निवडायला हवं. आणि चौथं, एककांची योग्य प्रकारे पुनरावृत्ती व्हायला हवी. योग्य प्रकारे पुनरावृत्ती म्हणजे काय? आपण पळीची लांबी मापताना निलिमानं कसं व्यवस्थित आईस्क्रीमच्या काड्या एकानंतर एक लावल्या होत्या ते पाहिलं होतं. त्यालाच योग्य प्रकारे पुनरावृत्ती म्हणता येईल.
अशा प्रकारे आपण मुलांबरोबर मापनावर काम करू शकतो. मापन करताना हळूहळू प्रत्यक्ष मापन करण्याआधी मुलांना अंदाज करण्याची संधी देखील द्या. या खिडकीची लांबी किती पेन्सिल असेल असे प्रश्न मुलांना विचारा. धन्यवाद.